Pune karagruh police शिपाई भरती प्रक्रिया 2022-23 साठीची मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षेचे एकत्रित गुणांचा तक्ता हा जाहीर करण्यात आला आहे. अधिकृत संकेतस्थळावर पाहू शकता. कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती प्रक्रिया 2022-23साठी मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षांच्या गुणांचा एकत्रित गुणतक्ता जाहीर करण्यात आला आहे. दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती 2022-23मधील कारागृह शिपाई पदाकरता एकूण 7712 उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यात आलेली होती. सदर लेखी परीक्षेचा गुणतक्ता दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. सदर गुणतक्त्याच्या अनुषंगाने उमेदवारांच्या प्राप्त आक्षेपेनुसार पाहू शकता, आक्षेपानंतर पडताळणी करून लेखी परीक्षेकरता उपस्थित असलेल्या एकूण 7473 उमेदवारांचा मैदानी चाचणी लेखी परीक्षेचे गुण व NCC क प्रमाणपत्रधारक उमेदवारांचे यामध्ये बोनस अधिक 5 गुण एकत्र करून पाहू शकता, सामाजिक आणि समांतर आरक्षणासह एकत्रित गुणतक्ता खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच सदर गुणतक्त्याच्या अनुषंगाने सामाजिक व समांतर आरक्षणाबाबत उमेदवारांचा काही आक्षेप असल्यास दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत पोलीस मुख्यालय शिवाजीनगर येथे प्रत्यक्ष उपस्थित राहून आपला लेखी अर्ज संपूर्ण नाव, चेस क्रमांक, मोबाईल नंबर नमूद करून कागदपत्रांसह सादर करायचा आहे. विहित वेळेनंतर न आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाहीये, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. पाहू शकता, या पद्धतीने उमेदवारांचा गुणतक्ता जो आहे जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये उमेदवाराचा ॲप्लिकेशन नंबर, चेस नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जेंडर, त्याचबरोबर कॅटेगरी. यानंतर पाहू शकता उमेदवाराचे जे लेखी परीक्षेचे गुण आहेत, यानंतर पॅरलल रिझर्वेशन आहे, मैदानी चाचणीचे एकत्रित गुण जे आहेत ते दर्शवण्यात आले आहेत, लेखी परीक्षेचे गुण, यानंतर NCC गट स सीचं सर्टिफिकेट आहे, सी सर्टिफिकेट, क प्रमाणपत्र आणि हे जे टोटल मार्क्स आहेत एकत्रित गुण दोन्ही मिळून हे दर्शवण्यात आले आहेत. या पद्धतीने पाहू शकता फिजिकलचे गुण आहेत, त्यानंतर लेखी परीक्षेचे गुण या पद्धतीने एकत्रितपणे हे दर्शवण्यात आले आहेत. कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती 2022-23 साठीचा मैदानी व लेखी परीक्षेचा एकत्रित गुणतक्ता दर्शवण्यात आला आहे. आता यानंतर कट ऑफ जाहीर करून उमेदवारांची जी निवड यादी आहे आणि प्रतीक्षा यादी हे लवकरच जाहीर केली जाऊ शकते. पाहू शकता 150 गुणांपैकी जो कट ऑफ आहे हा कट ऑफ जाहीर केला जाईल आणि कट ऑफ जो आहे 130, 125, 130 प्लस असणार आहे. या पद्धतीने तुम्ही चेक करू शकता उमेदवारांचे गुण दर्शवण्यात आले आहेत की किती गुण त्यांना प्राप्त झाले आहेत एकूण 150 गुणांपैकी ते चेक केले जाऊ शकतात. दोन्ही एकत्रित गुणांचा गुणतक्ता हा चेक केला जाऊ शकतो. याची PDF Telegram चॅनलवर उपलब्ध आहे. त्याचबरोबर कट ऑफ, त्याचबरोबर पुढची जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे या सगळ्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.